नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिशावर आधारित काही प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या तुमच्या मंथन, ATS scholarship या परीक्षेसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी रिव्हिजन व्हिडिओ ठरणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, पहिला प्रश्न, अनिकेत पूर्वेकडे तोंड करून उभा आहे, तो त्याच्या डाव्या बाजूने काटकोनात 2 वेळा फिरला तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला येईल? तर पहा, प्रश्न व्यवस्थित आपल्याला आधी वाचन करायचं आहे, आधी समजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला उत्तर हे शोधायचं आहे. उत्तर कसं शोधायचं आहे? तर आधी आपल्याला दिशाचा आलेख हा काढायचा आहे. रफवर्कसाठी तुम्हाला जागा दिलेली असते, तिथं तुम्ही रफवर्क करायचं आहे. हा दिशाचा आलेख आधी काढून घ्यायचा आहे. पपू आणि उद हे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. हे आहेत मुख्य दिशा. काय आहेत हे? मुख्य दिशा आहेत. आणि उपदिशा कोणत्या आहेत? 4, आनय वाई. हे पाठच करून घ्यायचे विद्यार्थ्यांनो. आनय वाई ह्या उपदिशा आहेत आणि पपू उद म्हणजे पश्चिम, पूर्व, उत्तर, दक्षिण ह्या मुख्य दिशा आहेत. तर इथे पहा, आपल्याला काय सांगितलं आहे, अनिकेत पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. पूर्व दिशा कुठे येते पहा, पूर्वेकडे तोंड करून ॲरो करायचं आहे आपल्याला, पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. तर अशा प्रकारे आपण करायचं ॲरो. त्यानंतर तो त्याच्या डाव्या बाजूला काटकोनात 2 वेळा फिरला म्हणलेला आहे. काटकोनामध्ये तो फिरलेला आहे किती वेळा? 2 वेळा. मग डावी बाजू कुठली येते? ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचं तोंड हे पूर्वेकडे असतं त्यावेळेस त्याचा उजवा हात हा दक्षिणेकडे असणार आहे आणि डावा हात उत्तरेकडे असणार आहे. मग डाव्या हाताला तो 2 वेळा वळलेला आहे. एकदा वळल्यावर तो उत्तरेकडे त्याचं तोंड येणार आहे, दुसऱ्यांदा वळल्यावर त्याचं पश्चिमेकडे तोंड येणार आहे. म्हणजेच अशा प्रकारे तो एकदा वळलेला आहे, हे झालं काटकोन, पुन्हा इथून वळलेला आहे. अशा प्रकारे 2 वेळा तो काटकोनामध्ये वळला आहे. मग आता त्याचं तोंड कोणत्या दिशेला आलं पहा बरं, पश्चिमेला आलेलं आहे. तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला येईल आपल्याला तेच विचारलं आहे, पश्चिमेकडे त्याचं तोंड हे आलेलं आहे. मग उत्तर कुठे आहे? पश्चिम, 2 नंबरच्या पर्यायामध्ये. म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. आपल्याला व्यवस्थित प्रश्न समजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याचं उत्तर शोधायचं आहे विद्यार्थ्यांनो. पाहूयात पुढील प्रश्न. तर इथे पहा, इथे आपल्याला एक आकृती दिलेली आहे. प्रश्न दुसरा, आकृतीत दाखवल्याप्रमाणे रवी शाळेपासून घराकडे गेला तर त्याचे तोंड पूर्वेकडे किती वेळा असेल? शाळेपासून तो इथे घराकडे जाताना त्याचे तोंड पूर्वेकडे किती वेळा असेल असं म्हणलेलं आहे. मग आपल्याला माहिती आहे पूर्व दिशा या बाजूला असते. तरी पहा, शाळेतून ज्यावेळेस तो निघतो त्यावेळेस त्याचं तोंड पूर्वेकडे असणार आहे. पुन्हा इथे उत्तरेकडे होणार आहे, पूर्वेकडे 2 वेळा, 3 वेळा, 3 वेळा त्याचं तोंड हे पूर्वेकडे असणार आहे. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. तर आकृती नीट पाहायची आपल्याला आणि त्यानुसार आपल्याला प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे. प्रश्न तिसरा पहा, पोस्ट ऑफिसच्या पश्चिमेस 2 किमी अंतरावर मंदिर आहे. तर पहा, हे आहे पोस्ट ऑफिस, तर पहा हे आहे पोस्ट ऑफिस. पोस्ट ऑफिसच्या पश्चिमेला 2 किमी अंतरावर इथे मंदिर आहे. मंदिराची पुन्हा पश्चिम दिशा हीच असणार आहे आणि ही पूर्व दिशा असणार आहे. म्हणजे दक्षिण दिशेला म्हणलं, दक्षिण दिशेला 3 किलोमीटर अंतरावर इथे शाळा आहे. तर शाळेच्या पूर्वेस 2 किमी अंतरावर रेल्वे स्टेशन. शाळेच्या पूर्वेला म्हणजे या बाजूला 2 किमी अंतरावर काय आहे? रेल्वे स्टेशन आहे म्हणलेलं आहे. तर हे आहे रेल्वे स्टेशन. तर अशा प्रकारे त्यानंतर पहा प्रश्न काय विचारला आपल्याला, रेल्वे स्टेशन व पोस्ट ऑफिसमधील अंतर किती. तर इथे पहा आपल्याला दिसतंय की इथे काय आहे? Post office. Post ऑफिसपासून 2 किलोमीटर अंतरावर मंदिर आहे. मंदिरापासून दक्षिणेला 3 किलोमीटर अंतरावर काय आहे? शाळा. आणि शाळेपासून पुन्हा 2 किमी अंतरावर इथे रेल्वे स्टेशन आहे. म्हणजे दोन्हीतील अंतर देखील काय असणार आहे? 3 किमीच असणार आहे. इथे 3 किमी तर हे देखील 3 किमी असणार आहे. तर अशा प्रकारे उत्तर कुठे आहे पहा बरं, 4 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, चौथा प्रश्न. किशोरची आई पश्चिमेकडे तोंड करून उभी आहे. आपल्याला सांगितलेलं आहे, लगेच आपल्याला आलेख काढायचे आहे. प पु उ द, पश्चिमेकडे तोंड करून उभी आहे. किशोर तिच्याकडे तोंड करून उभे आहे. किशोर तिच्याकडे, आई पश्चिमेकडे तोंड करून उभी आहे तर किशोर तिच्याकडे तोंड करून उभा आहे असं सांगितलेलं आहे. किशोरच्या डाव्या हाताला भास्कर उभा आहे, म्हणजे किशोरचं तोंड कुठे असणार आहे? पूर्वेकडे असणार आहे. डावा हात कुठे असणार आहे किशोरचा? उजवा हात दक्षिणेकडे आणि डावा हात असणार आहे उत्तरेकडे. डाव्या हाताला कोण आहे? ते भास्कर आहे म्हणलेलं आहे. तर भास्कर किशोरच्या कोणत्या दिशेला आहे? आपल्याला काय विचारलं आहे? भास्कर किशोरच्या कोणत्या दिशेला आहे? तर आता भास्कर हा किशोरच्या कोणत्या दिशेला असणार आहे? तो उत्तरेला असणार आहे. डाव्या हाताला आहे ना तो, म्हणून तो असणार आहे उत्तरेकडे. तर अशा प्रकारे पहा उत्तर कुठे दिलेलं आहे? 3 नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पाचवा प्रश्न, उत्तर आणि पूर्व यामधील दिशेकडे तोंड करून राणी मैदानात उभी आहे, तिच्या पाठीमागील दिशा कोणती? तर आता पहा आपल्याला काय म्हणलेलं आहे, उत्तर आणि पूर्व यामधील दिशा म्हणजे ती उपदिशा असणार आहे. इथे उत्तर दिशा असते आणि पूर्व, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. ईशान्येकडे तोंड करून कोण उभी आहे? राणी मैदानात उभी आहे. तिच्या पाठीमागील दिशा म्हणलेली आपल्या पाठीमागची दिशा कोणती असणार आहे? नैऋत्य असणार आहे. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं बरोबर उत्तर कुठे आहे पहा बरं, 2 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं विद्यार्थ्यांनो. पाहूयात पुढील प्रश्न. त्यानंतर पहा सहावा प्रश्न, गीता व राधा ह्या मैदानात एकमेकीकडे तोंड करून उभ्या आहेत. गीताचे तोंड दक्षिणेकडे आहे. त्या दोघीही काटकोनात एकदा आपल्या उजवीकडे वळल्या तर राधाचे तोंड कोणत्या दिशेला असेल? तर इथे आपल्याला माहिती सांगितली की दोघींचं तोंड हे एकमेकीकडे आणि गीताचे तोंड दक्षिणेकडे आहे. गीताचे तोंड दक्षिणेकडे आहे तर राधाचे तोंड कुठे असणार आहे? उत्तरेकडे असणार आहे. त्या दोघीही काटकोनामध्ये एकदा आपल्या उजवीकडे वळाल्या. मग ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचं तोंड हे दक्षिणेकडे असते तर ही आहे गीता आणि ही आहे राधा.
मग हिचा उजवा हात कुठे असणार आहे? जी व्यक्ती दक्षिणेकडे तोंड करून उभी असते तिचा उजवा हात हा पश्चिमेकडे असतो आणि उत्तरेकडे तोंड करून उभ्या असलेल्या व्यक्तीचा उजवा हात हा पूर्वेकडे असतो. ही गीता उजवीकडे एकदा वळाली, तिचं तोंड कुठे असणार आहे? पश्चिमेकडे असणार आहे. आणि राधाचं तोंड कुठे होणार आहे? पूर्वेकडे होणार आहे. मग पहा, राधाचे तोंडच विचारलं आपल्याला, राधाचे तोंड कोणत्या दिशेला येईल? राधाचे तोंड कोणत्या दिशेला येणार आहे? पूर्वेकडे. मग पहा, या प्रश्नाचं बरोबर उत्तर कुठे दिलेलं आहे? 2 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, 7वा प्रश्न. गणेश हा वायव्येकडे तोंड करून उभा आहे, तर इथे उपदिशेचा उल्लेख केलेला आहे. मग उपदिशा आपल्याला काढायची आहे. आ नै वाई, वाई वायव्येकडे तोंड करून कोण उभा आहे? गणेश. तो डावीकडे काटकोनात वळाला. आता उजवी बाजू आणि डावी बाजू आपल्याला समजून घ्यायचं आहे. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचं तोंड हे वायव्येकडे असतं त्यावेळेस त्याचा उजवा हात हा ईशान्येकडे असणार आहे आणि डावा हात नैऋत्येकडे. तो डावीकडे काटकोनामध्ये वळाले, मग डावीकडे काटकोनामध्ये वळाल्यावर त्याचं तोंड हे नैऋत्येकडे येणार आहे. मग त्याचे तोंड कोणत्या दिशेला येईल हाच प्रश्न आहे, नैऋत्य दिशेला येणार आहे. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1 नंबरचं पर्याय, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा 8वा प्रश्न, संकेत पूर्वेला तोंड करून उभा आहे, पूर्व दिशेला तोंड करून उभा आहे संकेत. तो 2 वेळा डावीकडे काटकोनात वळला. डावीकडे म्हणजेच कुठे येणार आहे? उत्तर दिशेकडे. तो 2 वेळा काटकोनामध्ये वळला, एकदा वळाला उत्तरेकडे तोंड होणार आहे, त्यानंतर पुन्हा वळाल्यानंतर दोन कुठे जाणार आहे? पश्चिमेकडे. व काही अंतर चालून गेलेलं आहे, व काही अंतर चालून गेलेलं आहे. नंतर तो काटकोनामध्ये उजवीकडे वळाला आहे. मग आता डावा हात इकडे येणार आहे खाली, म्हणजे दक्षिण दिशेला येणार आहे आणि उजवा हात उत्तरेकडे येणार आहे. उत्तरेकडेच तो काय केलेला आहे? काटकोनामध्ये वळालेला आहे, उत्तरेकडे वळालेला आहे काटकोनामध्ये. तर त्याचे तोंड पुन्हा कुठे येणार आहे? उत्तर दिशेकडेच येणार आहे. मग या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे? उत्तर दिशा. कुठे दिलेलं आहे पहा 4 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला दिशाचा आलेख करून हे प्रश्न सोडवायचे असतात. I hope की तुमच्या या गोष्टी लक्षात आल्या असतील. जर कोणाला काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर पाहूयात पुढील प्रश्न, 9वा प्रश्न. अभिजित हा पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. पूर्व दिशा आपल्याला लगेच आलेख काढायचा आहे, कंठाळ करायचं नाही आपल्याला. प पु उद, पूर्वेकडे तोंड करून कोण उभा आहे? अभिजित. तो डावीकडे काटकोनात वळाला, डावीकडे म्हणलं की उत्तरेकडे काटकोनामध्ये वळालेला आहे. त्याचा उजवा हात कोणत्या दिशेला येईल? मग उत्तरेकडे ज्या व्यक्तीचं तोंड असेल त्याचा उजवा हात कुठे असणार आहे? पूर्वेकडे असणार आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 नंबरचं पर्याय, त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे.
त्यानंतर पहा 10वा प्रश्न. तर इथं हा प्रश्न खूप मोठा आहे, लेंदी आहे, म्हणून आपल्याला घाबरायचं नाही आहे. प्रत्येक वाक्य नीट वाचून आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे आपण सोडवायचं आहे. तर पाहूयात आता आपण. पहा काय सांगितलं आपल्याला माहिती, जय उगवत्या सूर्याकडे तोंड करून उभा आहे. तर इथे दिशेचं नाव आपल्याला सांगितलं नाही, पण काय माहिती सांगितलं आपल्याला की जय उगवत्या सूर्याकडे तोंड करून उभा आहे. मग पहा सूर्य कोणत्या दिशेला उगवतो? पूर्व दिशेला, म्हणजेच जय पूर्व दिशेला तोंड करून उभा आहे. तो सरळ रेषेत 4 मीटर अंतर चालत गेला. सरळ रेषेत काय केला तो? 4 किलोमीटर. इथे जय उभा आहे असं समजूयात आपण. 4 मीटर अंतर तो चालत गेलेला आहे. आणि त्यानंतर तो प्रथम डावीकडे काटकोनात वळाला. डावीकडे म्हटलं तर उत्तर दिशेकडे येणार आहे. काटकोनामध्ये वळाला व 3 मीटर अंतर चालत गेल्यावर 3 मीटर अंतर त्याने चाललेलं आहे. 3 मीटर अंतर चालत गेला तर पुन्हा एकदा डावीकडे, पुन्हा डावीकडे याच दिशेला येणार आहे, पश्चिमेकडे. 2 मीटर अंतर चाललेलं आहे, तर इथे 2 मीटर अंतर चाललेलं आहे. तर जे मूळ ठिकाणापासून कोणत्या दिशेला आहे, तर इथे मूळ ठिकाण आहे आणि मूळ ठिकाणापासून हे अंतर असणार आहे. तर इथे पहा कोणत्या दिशेला असणार आहे तो, उपदिशा येणार आहे विद्यार्थ्यांनो. तर ही उत्तर दिशा, ही पश्चिम दिशा आणि ही आहे दक्षिण. आणि उत्तर आणि पूर्व दिशेमधली दिशा कोणती असते? ईशान्य दिशा असते. म्हणजेच उपदिशा हे प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मग ईशान्य कुठे दिलेलं पहा, 2 नंबरच्या पर्यायामध्ये, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो तुम्हाला दिशावर आधारित प्रश्न सोडवताना मुख्य दिशा आणि उपदिशा हे चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायचे आहे. मुख्य दिशा प पु उ द अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता आणि उपदिशा आनय वाई, आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य. आणि आग्नेय कुठे येतो ते आधी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पूर्व आणि दक्षिण दिशामध्ये आग्नेय येतो, पूर्व आणि उत्तरेमध्ये ईशान्य येतात आणि दक्षिण आणि पश्चिममध्ये नैऋत्य आणि पश्चिम आणि उत्तरमध्ये वायव्य दिशा येते. हे चुकवायचं नाही आपल्याला. तर विद्यार्थ्यांनो आज आपण इथेच थांबूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि मी शिकवलं जर तुम्हाला समजलं असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. आणि जर कोणी आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आणखीन एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.